सिंहस्थ कुंभमेळा 2027 एकात्मिक मोबाईल ॲप. आगामी कुंभमेळ्यात भाविक, साधुसंत, महंत, पर्यटक व प्रशासकीय विभागांना सर्व सुविधा एकाच ठिकाणी मिळाव्यात, यासाठी एकात्मिक मोबाईल ॲप व वेब पोर्टल विकसित केलं जात आहे. जिल्हा अधिकारी कार्यालयात झालेल्या ब्रेनस्टॉर्मिंग सत्रात विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी ॲप अधिक सुलभ व सर्वसमावेशक करण्यासाठी सूक्ष्म नियोजनाचे निर्देश दिले. या ॲपमध्ये पार्किंग ठिकाणे, गर्दीची व्यवस्था, हेल्पलाईन, रिअल टायमिंग, CCTV, रुग्णालये, बस, रेल्वे वेळापत्रक, उपहारगृहे, सुविधा केंद्रांची माहिती यासारख्या अत्यावश्यक सेवा उपलब्ध असतील. तसेच SOS button, GPS tracking, बहुभाषिक सुविधा आणि विविध विभागाच्या सेवांचा APIद्वारे समावेश केला जाणार आहे. सत्रात प्रायोगिक ॲपचे सादरीकरण करण्यात आले व अधिकाऱ्यांनी मार्गदर्शक सूचना दिल्या.